श्रोतेहो नमस्कार. दोन हजार चोवीसच्या पाऊलखुणा या कार्यक्रमात आपलं स्वागत. दोन हजार चोवीस या वर्षात सांस्कृतिक क्षेत्रात झालेल्या घडामोडींचा आज आपण आढावा घेणार आहोत. चित्रपट, नाटक, संगीत हे MAHARASHTRA च्या सांस्कृतिक जीवनाचं वैभव. त्या क्षेत्रामध्ये या वर्षात काय काय घडलं याचा थोडक्यात आढावा आता ऐकूया.
श्रोतेहो, वर्ष कोणतंही असो, त्यातल्या सांस्कृतिक घडामोडींचा उल्लेख केल्याशिवाय दिनदर्शिकेचं पान उलटणं शक्य नाही. अर्थात त्याला सरतं दोन हजार चोवीस हे वर्षही अपवाद नाही. सांस्कृतिक घडामोडींवर सर्वाधिक प्रभाव टाकणारा घटक म्हणजे चित्रपट होय. घटकाभरची करमणूक ते संस्कृतीच्या पाऊलखुणा असा भलामोठा टप्पा पार करताना यंदाही चित्रपटसृष्टीत काही नव्या घटनांची, चित्रपटांची भर पडली. या सांस्कृतिक क्षेत्राशी जोडले गेलेले अनेक लखलखते तारेही निखळले. त्याचा आढावा आपण घेणार आहोत. कोट्यवधी रुपयांची उलाढाल करणाऱ्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये यंदाही अनेक चित्रपटांनी कोटींची उड्डाणं केली. यात बाजी मारली ती स्त्री टू या चित्रपटाने. जगभरात तब्बल आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची कमाई करणारा हा चित्रपट यंदाचा तिकीटबारीवरचा सर्वाधिक यशस्वी चित्रपट ठरला. त्यानंतर भूलभुलैया थ्री, सिंघम अगेन, फायटर, शैतान अशा चित्रपटांनी कोट्यवधी रुपये कमावले. आदित्य सरपोतदार या मराठी दिग्दर्शकाच्या मुंजा या चित्रपटाने एकशे बत्तीस कोटींचा गल्ला जमवला. दरवर्षीप्रमाणेच यंदाही चित्रपटांच्या संहितांमध्ये वैविध्य पाहायला मिळालं. दिलजीत दोसांझ याची मुख्य भूमिका असलेला अमरसिंग चमकीला, पंकज त्रिपाठी अभिनीत मैं अटल हूँ, रणदीप हुडा अभिनीत स्वातंत्र्यवीर सावरकर, कार्तिक आर्यन याची मुख्य भूमिका असलेला चंदू चॅम्पियन हे काही चरित्रपट यंदा विशेष गाजले. बहुप्रतीक्षित असलेला पुष्पा या चित्रपटाचा पुढचा भागही यंदा प्रदर्शित झाला. यंदा भारतीय चित्रपट जगतातल्या मानाच्या राष्ट्रीय पुरस्कारांचं वितरण आठ ऑक्टोबर रोजी करण्यात आलं. अट्टम या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळवला, तर ऊंचाई या चित्रपटासाठी सूरज बडजात्या यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. ज्येष्ठ अभिनेता मिथुन चक्रवर्ती यांना प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी चित्रपटांमध्ये यंदा वाळवी या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार जिंकला. जागतिक पातळीवर प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या ऑस्कर पुरस्कारांच्या शर्यतीत भारताकडून लापता लेडीज या किरण राव दिग्दर्शित चित्रपटाची शिफारस करण्यात आली होती. मात्र हा चित्रपट ऑस्कर शर्यतीतून बाहेर पडला. तर पायल कापडिया निर्मित All That We Imagine as Light या चित्रपटाला प्रतिष्ठेच्या गोल्डन ग्लोब पुरस्कारात नामांकन मिळालं आहे. विशेष म्हणजे या दोन्ही चित्रपटांमध्ये मराठी अभिनेत्री छाया कदम यांनी भूमिका साकारल्या आहेत. गुनीत मोंगा यांची निर्मिती असलेल्या अनुजा या लघुपटाला ऑस्कर पुरस्कारांमध्ये best live action short film प्रकारात नामांकन मिळालं आहे. दोन हजार चोवीसमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीत एक वेगळा कल पाहायला मिळाला. यापूर्वी प्रदर्शित झालेले अनेक चित्रपट पुन्हा प्रेक्षकांना दाखवले गेले. यंदा तुंबाड, वीर झारा, रहना है तेरे दिल में आणि लैला मजनू हे चित्रपट पुन्हा चित्रपटगृहात दाखवले गेले. यंदा तब्बल पन्नासहून अधिक मराठी चित्रपट प्रदर्शित झाले. चित्रपटांच्या संहितांमध्ये यंदा वैविध्य पाहायला मिळालं. ऐतिहासिक, विनोदी, भयपट, नाटकांवर आधारलेले चित्रपट, कौटुंबिक चित्रपट, थरारपट अशा अनेक प्रकारांचा त्यात समावेश होता. काही गाजलेल्या चित्रपटांच्या पुढच्या भागाची यंदा प्रतीक्षा होती. त्यात नवरा माझा नवसाचा आणि धर्मवीर या दोन चित्रपटांचा समावेश होता. या दोन्ही चित्रपटांच्या दुसऱ्या भागाला तिकीटबारीवर सरासरी यश मिळालं. जुनं फर्निचर, घरत गणपती हे कौटुंबिक चित्रपट विशेष गाजले. घरत गणपती या चित्रपटाचा दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर याला यंदा आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकीय पदार्पणाचा पुरस्कार मिळाला. यंदा दोन चरित्रपट विशेष चर्चेत राहिले. संगीतकार सुधीर फडके यांच्या आयुष्यावरचा स्वरगंधर्व सुधीर फडके आणि महात्मा फुले यांच्या जीवनावरचा सत्यशोधक हे दोन चरित्रपट तिकीटबारीवर मात्र फारशी कमाल दाखवू शकले नाहीत. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या मूळ नाटकावर बेतलेला याच नावाचा चित्रपट विशेष गाजला. नाच ग घुमा हा घरोघरी मदतनीसाचं काम करणाऱ्या स्त्रियांच्या आयुष्यावर तिरकस पद्धतीने भाष्य करणारा चित्रपट चर्चेत राहिला. पण हे दोन्ही चित्रपट तिकीटबारीवर सरासरी कमाई करू शकले. बाबासाहेब पुरंदरे यांची कथा असलेला फुलवंती हा चित्रपटही चांगलाच गाजला. प्रेक्षकांनीही पसंती दर्शवल्याने त्याला बऱ्यापैकी कमाई करण्यात यशही आलं. दोन हजार चोवीस या वर्षात अनेक चित्रपट प्रदर्शित होणार होते. मात्र काही तांत्रिक कारणास्तव हे चित्रपट दोन हजार पंचवीस मध्ये प्रदर्शित होणार आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित छावा हा चित्रपट सहा डिसेंबर रोजी प्रदर्शित होणार होता. मात्र पुष्पा टू या चित्रपटाच्या लोकप्रियतेचं आव्हान असल्याने छावा हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं आहे. सुबोध भावे दिग्दर्शित संगीत मानापमान या नाटकावर आधारित याच नावाचा चित्रपट दोन हजार चोवीसच्या दिवाळीत प्रदर्शित होणार होता. मात्र याचं प्रदर्शन पुढे ढकलण्यात आलं. आता हा चित्रपट दहा जानेवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. भारत आणि जपान यांची संयुक्त निर्मिती असलेला Ramayan the legend of Prince Ram हा ॲनिमेशनपट चित्रपटगृहात दाखवला जाणार होता. मात्र त्याचं प्रदर्शन पुढे ढकललं गेलं असून अद्याप त्याची तारीख जाहीर झालेली नाही. गेल्या काही वर्षात ओटीटीच्या रूपाने चित्रपट, नाटक आणि मालिका विश्वाला पर्याय लोकांसमोर आला.
लॉकडाऊनच्या काळात त्याचं महत्त्व प्रचंड वाढलं. त्याचा थेट परिणाम लॉकडाऊन नंतरच्या चित्रपटांवर निश्चितच झालेला आढळतो. सरधोपट कथा, रटाळ संहिता आणि स्टारचा चेहरा हा मार्ग सोडून चित्रपट नवीन विषय, वेगळी मांडणी आणि दर्जेदार संहिता यांना प्राधान्य मिळू लागलं. त्यामुळे यंदा विविध ओ टी टी माध्यमांवर वेबसिरीज आल्या आणि त्या गाजल्याही. स्वातंत्र्यपूर्व काळाच्या कॅनव्हासवरची हिरामंडी ही वेबसिरीज विशेष गाजली. या मालिकेतली गाणी, संजय लीला भन्साळी यांचं दिग्दर्शन आणि एकूणच मांडणी यांचा प्रभाव प्रेक्षकांवर पडला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये घडलेल्या कंदाहार विमान अपहरण प्रकरणावर आधारित I C eight one six the Kandahar hijack या माहितीपट मालिकेमुळे भारतीय विमान वाहतूक इतिहासातला एक थरारक अध्याय उलगडला. ग्रामीण भागातल्या प्रश्नांवर तिरकस पद्धतीने भाष्य करणारी पंचायत ही देखील त्यातली कथा, कलाकार आणि मांडणीमुळे प्रेक्षकांना भावली. मिर्झापूर या वेबसिरीजचं तिसरं पर्वही यंदा प्रदर्शित झालं, मात्र पहिल्या दोन पर्वांप्रमाणे त्याचा प्रभाव पडू शकला नाही. बंदिश बँडिट्स या संगीतावर आधारित वेबसिरीजचा दुसरा सीझन देखील यंदा प्रदर्शित झाला, मात्र पहिल्या पर्वातलं सशक्त कथाबीज, नेटकी मांडणी आणि त्याच्या जोडीला भारतीय शास्त्रीय संगीताची बहारदार मेजवानी याचा अभाव दुसऱ्या पर्वामध्ये असल्याने तिचा प्रभाव तोकडा जाणवला. दोन हजार पंधरामध्ये गाजलेल्या शीना बोरा हत्या प्रकरणावर आधारित the buried truth he web series आधी झालेल्या न्यायालयीन वादामुळे गाजली. शेरलॉक होम्स या प्रसिद्ध व्यक्तिरेखेची देशी नक्कल असलेली शेखर होम ही वेबसिरीजही प्रेक्षकांच्या विशेष पसंतीला पडली. मराठी वेबसिरीजमध्ये तरुणाईच्या प्रश्नावर भाष्य करणारी शांतीत क्रांती टू, पन्नास वर्षांपूर्वी MAHARASHTRA ला धडकी भरवणाऱ्या मानवत हत्याकांडावर आधारित मानवत मर्डर्स, प्रकाश नारायण संत यांच्या कथांवर आधारित लंपन या मराठी वेबसिरीज प्रेक्षकांच्या पसंतीला उतरल्या. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही पुण्यात सत्तरावा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. महोत्सवाच्या पाच दिवसांच्या कालावधीत एकोणतीस कलाकारांनी गायन, वादन आणि नृत्य अशा सर्वंकष संगीताची आनंदानुभूती रसिकांना दिली. यावर्षी महोत्सवाचं आकर्षण ठरले ते प्रसिद्ध संगीतकार अदनान सामी. त्यांनी यंदा यमन रागातलं शास्त्रीय पियानो वादन करून श्रोत्यांची मनं जिंकली. संजीव अभ्यंकर, शशांक सुब्रमण्यम, आर कुमरेश, पंडित मिलिंद चित्ताळ, पंडित अनिंदो चटर्जी, अभिनेत्री शोभना या कलाकारांनी आपली कला सादर केली. या महोत्सवाच्या पाचव्या दिवशी किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या शिष्या आरती ठाकूर कुंडलकर, अश्विनी मोडक, चेतना पाठक, अतींद्र सरवडीकर यांनी भैरवी रागातील प्रभाताईंनी रचलेल्या जगज्जननी या प्रसिद्ध रचनेच्या सहगायनातून अर्पण केलेल्या आदरांजलीने सत्तराव्या सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाची सुरेल सांगता झाली. यंदा अनेक मराठी नाटकं रंगमंचावर आली.
काही जुन्या नाटकांना नव्या संचात पुन्हा रंगमंचावर सादर करण्यात आलं. नवीन नाटकांमध्ये मास्टरमाइंड, दोन वाजून बावीस मिनिटांनी या दोन थरारक कथा असलेल्या नाटकांचा समावेश आहे. तर बाप कुणाचा ताप कुणा आणि सर्किट हाऊस ही दोन विनोदी नाटकंही रंगमंचावर आली. टिळक स्वराज्य फंडासाठी रक्कम जमवण्याच्या उद्देशाने संगीतसूर्य केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांनी संगीत मानापमान या नाटकाचा प्रयोग केला होता. मराठी रंगभूमीवरच्या या अभूतपूर्व नाट्यप्रयोगाची कथा सांगणारं गोष्ट संयुक्त मानापमानाची हे नाटकही यंदा सादर झालं. अभिराम भडकमकर हे या नाटकाचे लेखक असून ऋषिकेश जोशी यांनी त्याचं दिग्दर्शन केलं आहे. जयवंत दळवी लिखित पुरुष आणि संजय पवार लिखित कोण म्हणतं टक्का दिला ही दोन नाटकं नवीन संचात पुन्हा रंगमंचावर सादर झाली. देशोदेशी गाजलेलं घाशीराम कोतवालही नवीन संचात पुन्हा एकदा अवतरलं. MAHARASHTRA ला नाटकांच्या वैभवशाली आणि समृद्ध परंपरेचा वारसा लाभला आहे. या वारशाची जपणूक करण्यासाठी सुरू झालेल्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं यंदाचं शंभरावं वर्ष होतं. यंदा पुणे इथे हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले हे या संमेलनाचे अध्यक्ष होते. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे घेतली जाणारी बत्तीसावी राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धाही यंदा उत्साहात झाली. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत जिगीषा क्रिएशन्सच्या हरवलेल्या पत्त्यांचा बंगला या नाटकाने प्रथम क्रमांक पटकावला, तर आमने सामने या नाटकाने द्वितीय, तर सर प्रेमाचं काय करायचं या नाटकाने तृतीय क्रमांक पटकावला. येणारं प्रत्येक वर्ष हे विविध क्षेत्रांसाठी जसं प्रगती, नवीन आशा घेऊन येतं, तसंच काही महत्त्वाची माणसंही हिरावून घेतं. यंदा सांस्कृतिक क्षेत्रात किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे आणि भारतीय शास्त्रीय गायक उस्ताद राशीद खान यांचं निधन झालं. प्रसिद्ध गझल गायक पंकज उधास यांचं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदीर्घ आजारानं निधन झालं. भारतीय खाजगी माध्यम प्रणालीला वेगळा आयाम देणारे प्रसिद्ध उद्योगपती आणि रामोजी उद्योग समूहाचे संस्थापक रामोजी राव यांचं आठ जून रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. प्रतिभावान तबलावादक झाकीर हुसेन यांचं फुफ्फुसाच्या विकारामुळे गुंतागुंत होऊन पंधरा डिसेंबर रोजी निधन झालं. भारतीय चित्रपटसृष्टीत समांतर चित्रपटांचा अध्याय रचणारे प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचंही तेवीस डिसेंबर रोजी वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी निधन झालं. मराठी चित्रपटसृष्टीनेही विजय कदम, सुहासिनी देशपांडे, अतुल परचुरे, मुकुंद फणसळकर असे अनेक नामवंत कलाकार यंदाच्या वर्षात गमावले. MAHARASHTRA च्या सांस्कृतिक जीवनात महत्त्वाची घटना यंदा झाली ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अनेक वर्षांपासूनची मराठी भाषाप्रेमींची ही मागणी पूर्ण झाली. फेब्रुवारी महिन्यात सत्त्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेरमध्ये पार पडलं. डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं होतं.
नवी दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावर लोकसंस्कृतीच्या अभ्यासक आणि ज्येष्ठ लेखिका तारा भवाळकर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याच्या बातमीनेही मराठी साहित्य रसिकांमध्ये आनंद पसरला. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर यंदा चौदा ते बावीस डिसेंबर या कालावधीत पुस्तक महोत्सव भरवण्यात आला होता. या महोत्सवाला पुण्यासह राज्यभरातील पुस्तकप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिला. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं भरवलेल्या पुणे पुस्तक महोत्सवाला दहा लाखांपेक्षा अधिक नागरिकांनी भेट दिली. या महोत्सवात लाखो पुस्तकांची खरेदी झाली. महोत्सवाला भेट देणाऱ्यांमध्ये लहान मुलं, शालेय विद्यार्थी आणि तरुणाईचा लक्षणीय सहभाग होता. महोत्सवाच्या अनुषंगानं बालचित्रपट महोत्सव, मुलांसाठी कार्यशाळा, सांस्कृतिक कार्यक्रम यासारखे विविध उपक्रम घेण्यात आले. साहित्य रसिकांबरोबरच अनेक लेखकांनी महोत्सवाला भेट देत वाचकांशी उत्स्फूर्त संवाद साधला. लिटरेचर फेस्टिवल हे पुणे पुस्तक महोत्सवाचं या वर्षीचं वैशिष्ट्य होतं. ज्येष्ठ निवेदक हरीश भिमानी, शिव खेरा, मीरा बोरवणकर यांच्यासह पन्नासपेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक, अभिनेते, वक्ते, तज्ज्ञ आदी मान्यवर यात सहभागी झाले होते. त्यांच्या कार्यक्रमांनाही रसिकांनी मोठी गर्दी केली. या महोत्सवात चार विश्वविक्रम झाले. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याने संविधानाच्या मुखपृष्ठाचं शिल्प पुस्तकांच्या सहाय्याने तयार करण्यात आलं. त्यासाठी सत्त्याण्णव हजारांपेक्षा जास्त पुस्तकांचा वापर केला गेला. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या उपस्थितीत या महोत्सवाचा समारोप झाला. हा महोत्सव MAHARASHTRA च्या अभिजन बहुसांस्कृतिकतेचा निदर्शक ठरला. जाता जाता मराठी चित्रपटसृष्टीला एक उत्तम भेट मिळाली आहे. चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी एक खिडकी पद्धतीने परवानगी देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यामुळे चित्रीकरणाची प्रक्रिया आता सुलभ होणार आहे. दोन हजार चोवीसच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि निवेदन रश्मी पाटकर.